नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्या आपल्या मित्रांबरोबर टपरीवरती चहा पित असतो. आता सत्या मात्र खूपच रागावलेला असतो. तेव्हा तो आपल्या मित्रांना म्हणत असतो, खरंच ना या बायका म्हणजे खूप अवघड आहे. कुठून मी या धूमकेतूशी लग्न केलं का कुणास ठाऊक. त्या दिवशी पोलीस स्टेशनमध्येच राहिलो असतो तर बरं झालं असतं, निदान जेलमध्ये सुखी आयुष्य जगलो असतो. उगाच त्या लग्नात पोलिसांना घेऊन गेलो आणि तिथे जाऊन माझं लग्न झालं धूमकेतूबरोबर. त्याच वेळेस आता लगेच त्याचा मित्र चंद्या म्हणू लागतो, अरे सत्यादादा तुझ्या नशिबात धूमकेतू होतीच, त्यामुळे तुझं लग्न झालं. तर आता लगेच सत्या म्हणू लागतो, हो खूप अवघड आहे, त्यांच्याशी जरा बोललं तरी खूप बोलता खूप बोलता, असं बोलता तसं बोलता, आणि नाही बोललं ना तर तुम्हाला हे बोलायला पाहिजे होतं हे बोलले नाही असं म्हणू लागतात. या बायकांचं ना काही समजतच नाही. त्याच वेळेस एक माणूस येतो आणि सत्याला म्हणू लागतो, सत्यदा चल तुझ्या भाड्याचा नंबर आलाय, घे बरं तुझं भाडं. तेव्हा सत्या त्या माणसाला म्हणू लागतो, तुझा नंबर झाला का? त्यावर तो माणूस म्हणतो, नाही, माझी आई आजारी आहे ना, मला यायला उशीर होतो म्हणून मग मला रातच्याला करावं लागतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे माझा नंबर तू घे, मी करेल तुझा नंबर, जा बरं. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, सत्यादा बरं झालं तुम्हाला तुझा नंबर दिला ते, असे म्हणून आता निघून जातो. तेव्हा सत्या आपल्या मित्रांना म्हणू लागतो, कुठे होतो आपण? त्यावेळेस आता चंद्या म्हणतो, अरे बायकांचा विषय नव्हता चालू का? तर आता लगेच सत्या म्हणू लागतो, हो अरे माझ्या नशिबात तरी धूमकेतू आली हे बरं झालं, पण नशिबाच्या बाबतीत म्हणायचं ना तर माझ्या बापाचं नशीब लय खराब हा. माझ्या बापाच्या नशिबात कुठून ती निरूपा बायको म्हणून आली काय माहिती, नुसता डोक्याला ताप झालाय माझ्या बापाचा, खूप अवघड झालंय. त्याच वेळेस सुधाकर भाऊ पाठीमागनं आलेले असतात आणि सत्याचं हे सगळं बोलणं ऐकत असतात. तेव्हा आता सुधाकर भाऊ लगेच सत्याला म्हणू लागतात, फोन केला होता, फोन का उचलला नाही? तर सत्याला वाटतं की त्याचे कानातच असं ऐकू येते. तेव्हा सत्या म्हणतो, बघ आता तर ना मला ते बायकोचे बोल पण कानात ऐकू यायला लागलेत. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, बायकोचे बोल नाहीये, बाप आहे तुझा. मग आता सत्या लगेच पाठीमागे वळून बघतो तर सुधाकर भाऊ असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप तू इकडे काय करायलाय, अरे कशाला आला? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, तू फोन उचलला का नाही ते सांग आधी. त्यावर सत्या म्हणू लागतो, मला ना भाडं करायला जायचं होतं आणि तसं मी गाडीतनं येत होतो ना, आणि तसंही संध्याकाळी घरी आल्यानंतर बोलूच म्हटलं म्हणून नाही उचलला. त्यावर आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो का, संध्याकाळी तू एवढा घरी व्यवस्थित येतो संध्याकाळी बोलायला, नीट उभं राहता येत नाही तुला आणि संध्याकाळी बोलतो म्हणे. आता मात्र सगळे मित्र खाली मान घालून उभी असतात. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय रे आनंद साजरा करण्यासाठी आपण एकत्र जमून पार्टी करतो ना, का दारू पिण्यासाठी? कशी पार्टी केली तुम्ही? काय वाटलं असेल मीराला, समजतं की नाही तुम्हाला पार्टी कशी करावी कशी नाही? आता मात्र लगेच सत्याचे मित्र म्हणू लागतात, माझा फोन वाजतोय, मला हे बोलावतंय ते बोलावतंय, असे कारणं काढून आता ते तिथून पळ काढतात. त्यावर आता सुधाकर भाऊ सत्याला म्हणू लागतात, तुलाही जायचं आहे का त्यांच्या पाठोपाठ?
जायचं असेल तर लगेच जा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही बाप, मला नाही जायचं. मग सुधाकर भाऊ म्हणू लागतात, का त्या पोरीशी एवढा जोरजोरात भांडत असतो, किती भांडून आला तिच्याशी, का असं वागतो तिची त्या तिच्याबरोबर? तेव्हा सत्यजित म्हणू लागतो, अरे बाप, तुला फक्त माझी चूक दिसते, तू तिला काय बी बोलत नाही, दरवेळेस तिला पाठीशी घालत असतो, ती माझ्याशी किती भांडते ते नाही दिसत का? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणतात, गप्प बाई सत्या, अरे किती सोसायचं त्या पोरीने, जसं तुझं जबरदस्तीने लग्न झालं ना तसं तिचं पण जबरदस्तीनेच लग्न झालेलं आहे तिच्या मनाविरुद्ध, पण तू तर सारखे टोमणे मारत असतो, माझ्या मनाविरुद्ध लग्न झालंय, मला जड झालंय, पण ती कधी म्हणते का? नाही. तू तर तुझ्या घरात सुखी आयुष्य जगतोय, पण ती तर तिची माणसं तिचं घर सोडून तुझ्या घरात राहायला आली, तरीही ती काय बी बोलत नाही, सगळ्यांसाठी समद करत असते, तरीही तू तिला एवढा त्रास देतो. नाही नाही सत्यजित, मला तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती हं. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, बाप तुला फक्त माझी चूक दिसते, धूमकेतूची नाही दिसत. आता बघ ना, पार्टीत आल्यानंतर तिला राग आला, मला अशा दारूच्या अवस्थेत एकटी सोडून गेली ती, तिने मला घेऊन जायला हवं होतं की नाही घरी, तूच सांग आता. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे बापरे, म्हणजे यात पण मीराची चूक आहे का? हो, तू रोज दारू पितो तेव्हा तू एकटाच घरी येतो ना दारूच्या नशेत, मग तुला काय धाड भरली? अरे उलट एवढ्या रात्री तू त्या मीराला एकटीला घरी येऊ द्यायला नको हो होतं, तुझं चुकलंय सत्यजित, तुला समजत कसं नाही? त्यावर आता सत्यजित म्हणू लागतो, अरे बाप, पण माझं ऐकून तरी घे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ सत्या, नवरा बायकोमध्ये भांडणं होतच असतात आणि ते कायम होतच राहणार आहे, पण भांडण पेल्याच्या बाहेर येता कामा नये, नाहीतर त्याचा विस्फोट होत असतो. हं सत्यजित, तुला आता बदलावं लागेल रे मीरासाठी, तुम्हाला दोघांनाच कायम आयुष्य जगायचं आहे, आमच्या पाठीमागे मीराच तुझी सोबती राहणार आहे. त्यावर सत्या म्हणू लागतो, बाप असं काय बोलायलाय तू, सोबती राहणारे म्हणजे तू आणि आजी आहेच की. तर आता लगेच सुधाकर भाऊ हसू लागतात आणि म्हणू लागतात, अरे सत्यजित, आता मी रिटायर झालोय, माझं वय किती झालंय? त्यावर सत्या म्हणू लागतो, अरे बाप, आत्ता शिकतं तू वयात आलाय, बघ किती चिकना दिसायलाय बरं, काहीही बोलतो, अजून दोनशे वर्ष तू नक्की जगशील. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे बापरे, दोनशे वर्ष, मग तर तुझ्याकडे आणि मीराकडे चारशे वर्ष झाले. त्यामुळे एक एक क्षण आनंदाने आणि प्रेमाने कसा घालवायचा ना हे तुला कळलं पाहिजे सत्यजित. तेव्हा सत्या आता बापाचं बोलणं ऐकत असतो. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, आयुष्य किती जगलं यापेक्षा ते कसं जगलं ना याला जास्त महत्त्व द्यायचं सत्यजित. त्यामुळे तुला मीराबरोबर सुखी संसार करायचा आहे, तिची काळजी घ्यायची रे. आणि तुला एक गोष्ट का समजत नाही, ती निरूपा, तिला तर हेच हवंय, तुमच्यामध्ये कधी भांडण होईल, कधी तुमचं नातं तुटेल. एकदा ती घर सोडून गेली तर बघितलं ना किती आनंदाने उड्या मारायला लागली होती. त्या पंकज आणि निरूपाला तेच हवंय आणि तू मुद्दाम त्यांच्या देखत तेच करत असतो, सारखं मीराशी भांडत असतो.
हे मला तुला घरीच सांगायचं होतं, पण नाही, तू जेव्हा घरी येतो ना तेव्हा नशेतच असतो, त्यामुळे खास तुला भेटून इकडे सांगायला आलो. हे बघ, मीराशी नीट वाग, तुझ्या आईला हसू होईल असं वागू नको, ती मला टोमणे मारते मग. तर आता सत्यजित काही बोलणार तेच एक मित्र येतो आणि म्हणतो, सत्या तुझा नंबर आलाय, चल पटकन सत्या दादा. त्यावर आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ठीक आहे तू भाडं करायला जा आणि भाडं करून आलो पटकन घरी ये, घरी काहीतरी आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय बाप घरी? त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, तू ये तर खरी घरी, मग सांगतो. असे म्हणून आता सत्या इकडे भाडं करण्यासाठी निघालेला असतो. तर इकडे आता निरूपा आणि पारू ही खरेदी करण्यासाठी बाहेर आलेले असतात. तेव्हा आता लगेच पार्वती म्हणत असते, अगं निरू किती खरेदी केलंय तू, किती उशीर झाला, चल बरं पटपट, पाहुणे यायची वेळ पण झाली असेल ना. तेव्हा आता निरूपा म्हणू लागते, अगं श्रीमंत लोकांना काय काय खायचं आहे काय काय नाही ते आपल्याला काय माहिती, मग सगळं आपल्याकडे पाहिजे की नाही, हो की नाही, चल बरं पटपट. असे म्हणून घरी निघालेले असतात. आता घरात येताच बघतात तर सत्यजित घरी आलेला असतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणत असतात, सत्या आज तू वेळेवर आला सांगितल्याप्रमाणे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बाप एक भाडं होतं, दोन हजार रुपये लगेच मिळणार होते, पण म्हटलं हे भाडं जर करीत बसलं तर रात्र होईल, उजून बाप मलाच ओरडायचा, त्यामुळे ते भाडं बंद ठेवलं आणि इकडे निघून आलो. आता मीरा जेवायला वाढत असते त्याच वेळेस निरूपा सत्याला बघून म्हणू लागते, पनोती, या पनोतीचं तोंड पण बघायचं नव्हतं, पण आल्या आल्या दिसला हा पनोती. तर आता पार्वती मावशीला बघताच सत्या म्हणू लागतो, पार्वती मावशी जेवण कर. तेव्हा पारू म्हणू लागते, हो हो. त्यावर निरूपा म्हणू लागते, काय पार्वती हो हो करते, अगं हे घर माझं आहे, मी आग्रह करेन तेव्हा तू जेवणार ना. तेव्हा पार्वती म्हणू लागते, अगं मी खोटं हो म्हणते. तर आता लगेच सत्य म्हणू लागतो, अगं निरूपा आपल्याकडे पद्धत आहे ना, जेवायला बसलेले असताना कोणीही आलं तरी जेव म्हणायचं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही त्याची काही गरज नाही, तू फुकटचं गिळतोय ना मग गिळून घेतो, नको टेन्शन घेऊ, चल आपण आहे ना पंकज तयार होतोय की नाही ते बघून येऊया. असे म्हणून निरूपा आणि पारू दोघेही आतमध्ये निघून जातात. तर आता सत्य म्हणू लागतो, बाप फुसक्या तयार होतोय, कशासाठी तयार होतोय तो नेमकं, काय काय काम काय? तर आता सर्वजण सत्याकडे बघू लागतात. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, बाप खरं खरं काय आहे ते सांगून टाक पटकन. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काही नाही आहे सत्यजित, तू आधी जेवण तर करून घे ना, मग सांगणार आहे मी सगळं. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, रव्या काय पटकन सांग बरं का. तर आता इकडे आतमध्ये पार्वती आणि निरूपा पंकजकडे आलेले असतात. आता मात्र इथे पंकज तसाच उदास बसलेला असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे पंकज तू तयार नाही झाला अजून? तेव्हा पंकज म्हणतो, हे बघ मम्मा, मला हे सगळं बरोबर नाही वाटत गं, बघ ना सगळे दिवस फिरलेले आहेत आणि मी कसा त्या लग्नाला तयार होऊ? नाही नाही, हे प्रेम लग्न यावर तर माझा विश्वासच राहिला नाही आता. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हे बघ बाबड्या, तुझं नशीब घेऊन आली ती पोरगी, अरे.
खरंच खूप श्रीमंत पोरगी आहे. तुला हवं तसं सगळं करता येईल. तुझे सगळे बिझनेस तुला जे म्हणता येईल ते होईल. त्यामुळे प्लीज बबड्या, या लग्नाला तू तयार हो. एकदा का तुझा बिझनेस सगळं काही सुरळीत चालू झालं ना, अरे प्रेम आपोआप होईल रे. नको टेन्शन घेऊ तू, सगळं काही ठीक होईल, तयार हो बरं. असे म्हणून आता पंकजची समजूत काढत असते. तर इकडे सत्या म्हणत असतो, बाप नेमकं चालू आहे काय घरात मला कळायला पाहिजे. नाही नाही थांब, मी त्या फुसक्यालाच विचारून येतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, थांब सत्या, पंकजला बघण्यासाठी पाहुणे येणार आहे. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, काय या फुसक्याला बघण्यासाठी पाहुणे? अरे बापरे, म्हणजे अजून एका पोरीला फसवायला चाललाय का? पहिल्यांदा लग्नातून तुझे पैसे घेऊन पळाला, आता काय त्या पोरीची प्रॉपर्टी हडपतो की काय? नाही नाही नाही, मी हे लग्न होऊच देणार नाही, थांब मी बघतोच त्याच्याकडे. असे म्हणून सत्या आता इकडे पंकजच्या रूमजवळ आरडाओरडा करत आलेला असतो. पण मात्र सुधाकर भाऊ रवी त्याला थांबवतात. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्या इकडे, मला तुझ्याशी बोलायचं आहे रे. तर आता सत्याचा हा आवाज ऐकून पंकज म्हणू लागतो, बघ मामा, यासाठी मी लग्नाला तयार होत नव्हतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तू पैसे घेऊन पळाला ना म्हणून या पनोतीचं ऐकून घ्यावं लागतंय रे. एकदा का तुझं लग्न झालं की पैसेच पैसे असतील तुझ्याकडे. एकदा का त्या पनोतीच्या तोंडावरती त्याचे पैसे मारले की मग मोकळा. म्हणजे कसं या घरात तुझं तुझ्या बायकोचं राज चालेल, जास्त रिस्पेक्ट तुझ्या बायकोलाच मिळेल, कारण तिने पस्तीस लाख दिलेले असतील ना, हो की नाही? मग त्या मीरावरती ती असं राज करेल ना, मग बघ पंकज. त्यामुळे सांगते तू लग्नाला तयार हो. तेव्हा लगेच पार्वती म्हणू लागते, थांब काय आरडाओरडा चालू मी बघून येते. पार्वती आता सत्या आणि सुधाकर भाऊंचं बोलणं ऐकत असते. तेव्हा सत्या म्हणत असतो, अरे बाप हे चुकीचं चालू आहे तरी तू गप्प बसलाय. अरे त्याने पैसे चोरले, ते पैसे लंपास केले, त्याला शिक्षा द्यायची सोडून तू त्याचं लग्न करायला आहेस बाप. नाही नाही नाही, मला हे पटलेलं नाही आहे. त्याला म्हणा आधी पैसे ठेव आणि मग लग्न कर, नाहीतर काहीही कर. असे म्हणून सत्या आता पुन्हा पंकजकडे निघालेला असतो. तर इकडे पार्वती येऊन निरूपाला म्हणू लागते, अगं तो पैसे ठेव म्हणतोय. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, बघ बाबड्या, मी म्हटले होते की नाही असंच होणार आहे. आता काय करायचं, त्या पोरीकडून पैसे घेऊ त्यासाठी तुला लग्न करावं लागेल. तर आता इथे लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्या थांब, अरे निरूपाचं तरी काय चुकतंय, तिची अपेक्षा एवढीच आहे की पंकजचा बिझनेस उभा राहावा, त्याचंही लग्न व्हावं, हो की नाही? प्रत्येक बापाला आपलं मूल सारखंच असतं आणि त्याची अपेक्षाही तीच असते. आता मलाही माझ्या डोळ्यासमोर तीन नातवंड दिसतात, हसतं खेळतं घर दिसतंय, आनंदाने फुललेले पोरांचे संसार दिसताय. मग जाऊ दे की, त्यांच्या मनात असेल तर होऊ दे की हे लग्न, तू कशाला मध्ये आडकाठी करतोय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बाप काय बोलायलायस तू, त्या निरूपाचं कशाला मनावर घेतोय? अरे मी हे लग्न होऊ देणार नाही आहे, कारण हा फुसक्या कधी पळून जाईल सांगता येत नाही. तेव्हा सत्या आता रवीला म्हणू लागतो, रव्या तुझ्याकडे कुर्ता पायजमा आहे ना? तेव्हा रवी म्हणतो हो.
त्यावर सत्या म्हणू लागतो, मग तुझ्या सगळ्या जवळच्या मित्रांना लग्नाचं आमंत्रण देऊन ठेव. तेव्हा रवी म्हणतो, कशासाठी? त्यावर सत्या म्हणू लागतो, अरे पहिल्या लग्नात हा फुसक्या पळून गेला तेव्हा या धूमकेतूशी माझं लग्न झालं. उगाच दुसऱ्यांचं ओझं सांभाळावं लागतंय आणि यावेळेस आता जर हा पळून गेला ना तर तुझा नंबर असेल हा, त्यामुळे तू समधी तयारी करून ठेव. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्या गप्प बैस रे, काय बोलायलाय तू, तुला कळतं का तू काय बोलतोय? प्रत्येक बापाला त्याच्या मुलाकडून अपेक्षा असते आणि पैशाचा प्रश्न नाही आहे रे, सगळ्यावरती आता सोडून दे ना, पाणी घाल ना, आता दे ना सोडून. तेव्हा सत्या म्हणू लागतो, म्हणजे पैसे पण सोडून द्यायचे का बाप? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे मी असं कुठं म्हटलं की पैसे सोडून द्यायचे, पैसे देणार आहे ना तो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही, त्याला म्हणा आधी पैसे ठेव आणि मग तुला लगीन करायचंय काय करायचंय ते कर, मी त्याच्याकडून पैसे घेणार म्हणजे घेणार. तर आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे लग्न झाल्यानंतर विषय काढू ना आपण तो पैशाचा, होऊ दे की एवढं लग्न त्यांची इच्छा आहे तर. तेव्हा सत्या म्हणू लागतो, लग्न झाल्यानंतर काही पोरगी देणार आहे का ती पैसे? मग तसं असेल तर आधीच पैसे द्या म्हणावं. आता मात्र पार्वती हे सगळं बोलणं चोरून ऐकत असते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता निरूपा पार्वतीला म्हणत असते, चल पाहुणे यायची वेळ झाली की नाही, आपण त्यांना घेऊन येऊया. तेव्हा लगेच त्या दोघे निघालेले असतात. तेव्हा सत्य म्हणू लागतो, त्यांना काही पाय नाही येत का, येतील नाही ते आपोआप त्यांच्या पायाने. तेव्हा निरूपा म्हणू लागते, येणारे पाहुणे काही फुलवाले नाही आहे, ते खूप मोठे बिझनेसमॅन आहे, स्टीलचा बिझनेस आहे त्यांचा. त्याच वेळेस त्या पाहुण्यांचा ड्रायव्हर दरवाजात येतो. तेव्हा पार्वती म्हणू लागते, बघ आला त्यांचा ड्रायव्हर, आता आलेच असतील ते. त्याच वेळेस तो ड्रायव्हर म्हणू लागतो, नाही पाहुणे येणारच नाही, साहेबांनी मला इथे निरोप पाठवायला सांगितलं. तर आता सत्या मात्र हसू लागतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय पाहुणे येण्याचं कॅन्सल झालं पण का? आता मात्र निरूपाला तर धक्काच बसलेला असतो. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.